नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची माहिती घेतो आहे, ती म्हणजे रुद्रपठन आणि रुद्राभिषेक. आता बघा की महाशिवरात्र जवळ आली आहे. महाशिवरात्रीपर्यंत आपल्याला सगळ्यात महत्त्वाची महादेवांची सेवा करायची आहे, रुद्राभिषेक आपल्याला करायचा आहे. तर आजच्या भागामध्ये आपण रुद्राभिषेक कसा करायचा आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे तेच बघूया. बघा, रुद्रपठनाचे, रुद्राभिषेकाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही की इतकी मोठी ही सेवा आहे. रुद्रपठन ही साधी गोष्ट नाही आहे. आता बघा की महाशिवरात्रीपर्यंत आपल्याकडे जितके दिवस आहेत तितक्या दिवस प्रत्येक रोज आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे, आवर्जून आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. तर आता बघा, रुद्राभिषेक म्हणजे काय की आपल्याकडे शिवलिंग असतं, महादेवाची पिंड असते आपल्या देवघरातली. महादेवाच्या पिंडीला सगळ्यात पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं. त्यानंतर एका ताम्हणामध्ये महादेवाची पिंड ठेवायची आणि त्यावर अभिषेक पात्र ठेवून आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक कसा करायचा की आपल्याला ते जे अभिषेक पात्र आहे त्यामध्ये पाणी टाकून, पाण्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तेही थोडंसं टाकायचं. त्या पाण्याचा अभिषेक आपल्याला सुरू ठेवायचा आहे जोपर्यंत आपलं रुद्रपठन पूर्ण होत नाही. म्हणजे अभिषेक पात्रातला अभिषेक महादेवाच्या पिंडीवर सुरू राहील. महादेवाच्या पिंडीसोबतच आपल्याला त्या ताम्हणामध्ये रुद्रयंत्रसुद्धा घ्यायचं आहे. रुद्रयंत्राला महामृत्युंजय यंत्रसुद्धा म्हणतात, ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे आणि दोघांचा एकत्रित आपल्याला अभिषेक करायचा आहे. रुद्रयंत्रावर आपण स्वतः पळीने पाणी टाकायचं आहे, अभिषेक करायचा आहे किंवा फुलाने सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण रुद्रपठन होईपर्यंत आपल्याला अभिषेक चालू ठेवायचा आहे. rudra तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा करू शकता किंवा मराठीतून सुद्धा करू शकता. दोन्हीही भाषेमध्ये rudra हे आपल्या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. फक्त 15 ते 20 मिनिटं लागतात तुम्हाला जास्तीत जास्त. तुम्ही कितीही नवीन असाल, तुमच्या वाचनाचा स्पीड जरी कमी असेल तरी 20 मिनिटं पुरेसे आहेत. 15 ते 20 मिनिटं लागतात. पण ही खूप मोठी सेवा आहे बघा की तुम्हाला घरच्या घरी इतक्या सोप्या पद्धतीने हे रुद्रपठन करता येते. फक्त वाचायचं आहे आणि अभिषेक पात्र लावून अभिषेक करायचा आहे. आता बघा, अभिषेक पात्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चमचा आणि चमच्याने एका वाटीमध्ये पाणी घेऊन तुम्ही चमच्याने सुद्धा ते पाणी टाकू शकता. वाचन सुरू ठेवायचं आणि पाणीसुद्धा टाकणं चालू ठेवायचं महादेवाच्या पिंडीवर आणि रुद्रयंत्रावर सुद्धा. तर अशा प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकता.
बघा, अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक तुपाचा दिवा आपल्याला लावून ठेवायचा आहे आणि नंतर अभिषेक सुरू करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी एकदम ताजं पाणी, शुद्ध पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे रुद्रयंत्र नसेल तरी काहीही हरकत नाही, पण पिंड मात्र सर्वांकडे असते, त्यावर तुम्ही अभिषेक नक्की करा, आवर्जून करा.
अभिषेक करताना सगळ्यात पहिले तुम्हाला स्वामी स्तवन घ्यायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप, त्यानंतर तुम्हाला श्री सुक्त म्हणायचं आहे आणि नंतर रुद्रपठन करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांची एकत्रित पूजा होते. त्याचप्रमाणे सगळ्यात शेवटी कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि एवढं सगळं म्हणून मग आपला अभिषेक पूर्ण होईल. तर अशा प्रकारे अभिषेक पात्र तुम्हाला पिंडीवर लावायचं आहे आणि यंत्रावर, रुद्रयंत्रावर तुम्हाला स्वतः पाण्याने असा अभिषेक करायचा आहे आणि सोबतच रुद्रपठन सुरू ठेवायचं आहे.
आता बघा, रुद्रपठन का करावे, त्याचे काय फायदे होतात ते थोडक्यात मी तुम्हाला सांगते. भगवान शंकर हे कुबेर देवतेंचे सुद्धा मालक आहेत, स्वामी आहेत. त्यामुळे जर आपण भगवान शंकराची सगळ्यात मोठी सेवा म्हणजे हेच rudrabhishek, रुद्रपठन जर का केलं तर आपल्याला आपल्या घरी सदैव लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मी नांदते, म्हणजे आर्थिक स्थैर्यता लाभते आणि कर्जबाजारीपणा सुद्धा कमी होतो. दुसरा फायदा म्हणजे असा की बघा, आपण पिंडीवरती जेव्हा अभिषेक करतो ते अभिषेकाचं जे पाणी आहे ते अमृता समान असते. पाणी जर का एखाद्या आजारी व्यक्तीने पिलं तर सगळे असाध्य आजार सुद्धा बरे होतात. सगळ्या आजारांवर ही एक दवाच आहे, एकदम प्रभावी औषध आहे. जर सतत हे rudra आपण पित राहिलं तर. त्यामुळे जर तुम्ही आता रोज rudra करणार असाल तर हे पाणी सर्वांच्या पोटामध्ये जाईल. म्हणजे तुम्ही भाजीमध्ये सुद्धा हे पाणी टाकू शकता, म्हणजे सगळ्यांना ते मिळेल. माठामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता, जेणेकरून सर्वांना थोडं थोडं ते मिळेल. इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे या rudra जलाला. तिसरा फायदा म्हणजे ज्या ज्या कुटुंबामध्ये व्यसनाधीन लोक आहेत, ज्यांचं व्यसन सुटतच नाही आहे, भरपूर कुटुंब हे पीडित आहेत, व्यसनाने त्यांना ग्रासलं आहेत, तर हे व्यसन सुटण्यासाठी काय करा की हे रुद्राभिषेकाचं पाणी जे आहे जेवणातून म्हणा, भाजीतून म्हणा, त्यांना प्यायला द्या. 100% त्यांचं व्यसन सुटणार म्हणजे सुटणार, हे मी लिहून देते. ते आपोआप त्यांचं व्यसन सुटतं. हा अनुभव बऱ्याच जणांना आहे, बऱ्याच म्हणजे. त्याचप्रमाणे ज्या घरांमध्ये चिडखोर मुलं आहेत, मुलं खूप हट्टीपणा करतात, रडतात, सतत त्रास देतात, चिडचिडेपणा करतात, तर यावर सुद्धा हा प्रभावी उपाय आहे. त्यांना सुद्धा रुद्राचं पाणी तुम्ही प्यायला द्या, ते शांत होतील, त्यांचा स्वभाव शांत होईल आणि चिडचिडेपणात सुद्धा थांबेल. भगवान शंकर हे साक्षात पितृंचे देवता असल्यामुळे जर rudrabhishek आपण रोज केला आणि हे रुद्रतीर्थ जर आपण रोज पिलं तर यामुळे पितृदोष सुद्धा आपले कमी व्हायला लागतात आणि पितृदोषामुळे उद्भवणारे संकटे सुद्धा आपल्यावर येत नाही. रोज जर का आपण शिवलिंगावर अभिषेक करत असू तर अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य मिळते आणि सर्व देवतांचे पूजन केल्याचे सुद्धा पुण्य मिळते, हे याआधी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. रुद्रपठनामुळे इतके फायदे आपल्याला जर होत असेल तर आपण का 15 मिनिटं देऊ शकणार नाही? आता बघा, आजारापासून मुक्तता होते, व्यसनापासून मुक्तता होते, मुलं शांत होतात, त्यांची स्मरणशक्ती वाढते, चिडचिडेपणा कमी होतो, पितृदोष कमी होतात, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही चांगली सेवा आहे. इतके सर्व फायदे जर रुद्रपठनाने होत असतील आणि महादेवाची इतकी उच्च कोटीची सेवा आपल्याकडून घडणार असेल तर आपण हे केलंच पाहिजे. आणि बघा, आता महाशिवरात्र जवळ येते आहे, तर बरेच जण पूर्ण माघ महिनाभरसुद्धा आपण हे रुद्रपठन जर केले ना तर त्याचं खूप खूप पुण्य आपल्याला मिळते असं म्हणतात. पण निदान आपल्या हातामध्ये आता 15-16 दिवस आहेत, तर आपण म्हणजे तुम्हाला कळतं आहे का की 15 rudra जर आपल्याकडून होणार असतील तर किती किती पुण्यवान आपण आहोत. रोज एक rudra तुम्ही करायला सुरुवात करा. उद्यापासून तुम्ही रोज रोज एक rudra करणार म्हणजे करणार असा संकल्प करा. संकल्पित सेवासुद्धा तुम्ही करू शकता, त्याचं फळ लवकर मिळते, तुमची मनोकामनासुद्धा पूर्ण होते. प्रत्येक सोमवारी प्रदोष असेल त्या दिवशी, शिवरात्र असेल त्या दिवशी, अशा सर्व दिवशी आपण नियमित rudra अभिषेक करू शकता. रोजही तुम्ही जर rudrabhishek केला तरी फारच उत्तम, पण दर सोमवारी तुम्ही हे रुद्रपठण करू शकता, ज्याची इच्छा असेल तसे. नाहीतर तुम्ही कुठल्याही दिवशी rudra केलं तर काहीही हरकत नाही, पण फक्त रुद्रपठण करण्याला, rudra अभिषेक करण्याला, ते तीर्थ घेण्याला खूप महत्त्व आहे. वैज्ञानिक बेससुद्धा आहे आणि शास्त्रीय कारणसुद्धा आहे. rudrabhishek नक्की करा, त्याची अनुभूती सर्वांनी घ्या. महादेवाची ही उच्च कोटीची सेवा कोणीच सोडू नका. उद्यापासून रोज सर्वांनी rudrabhishek करायला सुरुवात करा. एवढी छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.